Welcome to my channel V K finance आणि मी राजापूरच्या गंगेला चाललो आहोत.
Hello guys, welcome to my channel Vk finance. आणि आता आम्ही आलोय आपलं आमचं मंदिर अंकिता हॉटेल अंकिता.
जसे की राजापूर गंगेबद्दल आपल्याला सविस्तर अशी माहिती आपल्याला द्या- आपण विचारूया. राजापूर गंगेचं वैशिष्ट्य सांगा.
त्याची सविस्तर माहिती अविनाश मयेकर हे देतील. कशासाठी येते, काय कारण आहे, सगळी सगळी
गंगा कशी आली
सांग
माहिती अविनाश मयेकर देतील.
अक्षय भिवंदे,
हा बोला.
राजापूरच्या गंगेबद्दल वैशिष्ट्य सांगा.
मला काय वैशिष्ट्य माहित नाही, मी पहिल्यांदाच चाललोय गंगा काय असते बघायसाठी.
अच्छा
आता तिकडे जाऊन मी वैशिष्ट्य काय आहे ते जाऊन बघणार आहे, शोधणार आहे.
ते शोधणार आता.
गाईज, जसं की अं, जसं की राजापूरची जी गंगा आहे, टोटल तेरा कुंड आहे तिकडे.
सांगू, मी सांगतो, ही वैशिष्ट्य सांगते मी मी सांगते वैशिष्ट्य.
अमर मयेकर सांगताय वैशिष्ट्य.
राजापूरची गंगा तीन वर्ष न्यायची, पण अक्षय भिवंडी सारखी माणसं असो जास्त पाप केल्याने म्हणून मध्ये मध्ये कधी पण येते आता
पापा करायला लागली.
वेंचत लग्न मला मोडूनच बसणार.
ती पाप.
आता जटावर लग्न.
अं, जसं की आपण पाहू शकता, फुल अं, मस्तीच्या वातावरणात चालू आहेत. आपण शिव्या पण ऐकल्या असतील. इथे शिव्या कॉमन आहे,
हा.
नाही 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 नाही, कॉमन नाही,
हे हे मनावर मनावर घेतल्या जात नाही,
कॉमन नाही भाई, कॉमन काही नाही.
कॉमन नाही भाई.
कॉमन आहेत.
हा, कॅमेरा तुमच्यासाठी आहेत, खास आहेत त्या, कॉमन नाही.
अं, गावातला माणूस शिव्या दिल्याशिवाय राहू शकत नाही आणि त्यांच्यासाठी कोणत्याही नावाचं डिसिप्लिन हे नाही आहे,
हा, तो खाली वर वर घे, वर घे कॅमेरा, वर घे. अरे फ्रंट कॅमेऱ्यातून बोला ना तुम्ही, रस्ता दाखवून काय बोलताय?
कारण आपल्याला जी शूटिंग करायची आहे ती रस
हा
रस्त्याची करायची.
रस्त्याची नाही करायची आहे, बाजूचं जे वातावरण आहे त्याची करायची आहे. आणि आज अं, मी हा हा दुसऱ्यांदा चाललो आहे, कारण मला पण आवडला.
हा, कारण तुम्ही पाप भरपूर केली आहेत ना, ती पहिल्या वेळी पापा तुमची धुतली गेली नाही आहे,
हा
नाही, हा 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 तुमचा गैरसमज आहे.
आता दुसऱ्या वेळी पाप तुमची धुतणार तुम्हाला.
मी अं,
नाही, गैरसमज नाही, आज समाज आहे तुमचा.
कारण राजापूरच्या गंगेमध्ये जे जातात ते पाप धुण्यासाठी नाही. ती जी गंगा आहे ती मोठी गंगा, तिथे जाऊन पाप धुतली जातात.
एन्जॉय करा. हा
इथे राजापूरची गंगा ही पवित्र अशी मानली जाते. ज्या दिवशी तुम्ही आंघोळ कराल त्या गंगेमध्ये, ते त्या रात्री तुम्हाला शुभ
काय विकतात रे भाई? ते
शुभ स्वप्न येतील.
हा
एवढी अं, म्हणजे अं, त्याचं हे आहे, वैशिष्ट्य आहे. आणि आपण पाहू शकता, अं, हे आहेत तेजस भिवंदे, सॉरी, <laughs>
अरे भयच संपला सगळा.
गुरुप्रसाद भिवंदे. कारण मी चुकतो, कारण यांची जी नावं आहेत, आता याचं नाव काय
हा, कारण हम्म
युनिक नाव आहे, युनिक.
युनिक नाव आहे, सतेज
हम्म.
हा
अशी नावं ठेवली जातात.
मया, महेश वरून मया बोला.
महेश महेश संजय अशी युनिक नावं ठेवली जातात.
हा. कारण त्यामुळे काय गोंधळ होतो. कारण अं, हा व हा टर्न घेणार आहोत.
आता आम्ही टर्न घेणार आहे, दाखव ना. हायवे वरून गेलो, टर्न घेणार.
हे बघा, राजापूर गंगा बोर्ड मी तुम्हाला दाखवतो.
नाही दिसला नाही त्याच्यात.
हे पहा, पूर्णपणे आपण आलो आहोत.
हम्म.
पाठी घेऊया परत.
नाही, जाताना घेणार, जाताना घेणार.
तुझ्या शॉर्टला घेऊया का पाठी परत?
अरे अवी, माझं पेमेंट दिलं नाही रे युट्यूबचं.
जाताना आपण खाल्ला जाऊया.
अरे यार संजय,
दीड लाख रुपये माझ्या अडकले.
अरे यार
हो झालं असं का जागा
ना पेमेंट येऊ ना दीड लाख रुपये.
संजय काकांना
काय
गाडी
सांगितलं पाहिजे.
काय झालं सर प्रॉब्लेम?
पूर्ण रस्ता असा खडतर आहे,
गावचा रस्ता असाच असतो दादा.
पाहू शकता. आणि हा जो रस्ता आहे एकदम प्रवास करताना सांभाळून यावा इथे. मुंबईकरांसाठी माझ्याकडनं विनंती आहे. कोकण आपला तसा.
तुम्ही पाहू शकता किती गाड्या आल्या. तिकडे गाडी दाखव, हे काय नाही स्पीड ब्रेकर दाखव.
तो बोनेटच दाखवला ना त्यांनी फक्त व्हिडिओचा.
मार्ग म्हणजे हात वर होत नाही हा.
आमचा ड्रायव्हर किती स्ट्रगल करतो ते पण दाखव.
गुरुप्रसाद भिवंदे यांचं नाव आहे.
एवढं कॉम्पॅक्ट वन थर्टी फाय लावला
नाही, सगळ्यात लकीएस्ट गाय आज नाही आलेत तेजस भिवंदे,
हम्म. एक येणार त्यांचा डबा घेऊन चाललो आम्ही.
लकीएस्ट म्हणजे
ज्यांच्यामुळे भिव
ते लकीएस्ट आहे का बाकीचे लकीएस्ट आहे?
नाही
एवढा अडकणार तर व्हिडिओ कोण बघणार?
तेजस भिवंदेच आहे, कारण त्यांच्यामुळे
काम शक्य झालं आहे.
सगळं म्हणजे हे झालंय.
हा हा हा
काय झालं
ते ऑप्टो ऑप्टो ऑप्टो
हे झालं हे
काय?
ऑप्टोमेट्रिक्स
ऑप्टोमॅट्रिक्स आहेत.
ऑप्टिमार
आपकी बार मॅट्रिक्स.
पाहू शकता, व्ह्यू पाहू शकता तुम्ही.
व्ह्यू बघा,
गंध गळ्या मंदी माझ मावना गंग, जीन्सच्या कपड्या मंदी दुनिया झाली कशी दंग.
हे गाणं आहे का?
इथं म्हातारीच्या डोहीवरचा पदर हटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कस सांगू राणी मला गाव सुटना. घ्या, एक करोड व्ह्यूज येणार तुमच्याकडे.
जसे की आता मी ज्यांना फोन दिला होता त्यांचं नाव आहे अविनाश मयेकर आणि ते बेस्ट ऑफ यूट्यूबर आहेत.
खायच्या ट्रेन मध्ये
आणि ते पहा गाडी हलते.
अमराच्या लग्नात अजून चालूच होत मला, अजून पण दिवसाक हजार लोक बघतात अमराच्या लग्नात. रोज. साडेआठ लाख झाले ते, आठ लाख वीस हजार.
काय व्ह्यू,
हा
माझा वरचा पेमेंट
पेमेंट नाही येत ना, पण कॉपीराईट दिला ना ते कारण अर्ध्यावर ना.
गाणं गाणं टाकलं होतं.
मी म्हणतोय तुम्ही लग्न अजून ह्यांची बाकी आहे, त्यांनी करा, मी व्हिडिओ बनवतोय.
हे बघा, लोक गंगेवरून येत आहेत.
ते व्हायरल थोडी आहे, व्हायरल हा.
हम्म.
लोक दाखव बोनेट
व्हायरल अग्रो व्हायरल नाही होणार नाही.
हे बघा, गंगेचं दर्शन घेऊन आलेले आहेत.
त्याची ओळख काय ना.
मी व्हायरल कशाला माहिती आहे? मी अगोदर ऑलरेडी एक कांड करून ठेवलं होतं. मग सगळे म्हणजे अरे अरे बघ बघ ते का बघ तो चांगला आहे म्हणून जास्त लोकांनी बघितलं.
अरे हा की गेलो.
यांच्या कलबदला पाणीच लागला.
बघितलं हे असा आगे गेलो लग्नाक उभं असं मग.
तेव्हा बरोबर झालं होतं ना रे.
अरे एवढा तो दगड फुटला, याच्या हात हात मारला एवढा, विचार कर.
ते बघा पोरी पण येत आहेत.
हात पडला तो दगड फुटला.
हे आपल्या गावातली माणसं, आपल्या गावातली माणसं.
हात तिकडे गेले वळून भेटू दे माका.
नाही ते एकदाच खाली जाव Vk finance.
Vk finance.
आणि आता माझा ऍक्सिडेंट झालेला आहे, मला
गाईज, तुम्हाला सांगू इच्छितो, विके
अरे ते काय
हॉस्पिटल मध्ये भरती करा.
फायनान्सचं जे आहे
हा
चार वरती दोन खालती
ते पूर्ण राजापूर जिल्हा परिषद जिथे
आणि मधोमध.
आदर्श केंद्रीय शाळा गुवाहाटी.
सगळीकडे फेमस झालेलं आहे. लहान लहान मुलं विके फायनान्सच बोलतात मला. माझं नावच विके फायनान्स पाडलंय,
पण विके पण V K finance army
जरी जरी हा दारू घ्यायला गेला कुठे तरी तर बोलतात विके फायनान्स वाला आला, एक क्वार्टर free extra.
V K finance V K finance army पर्सनला loan का देत नाही?
कारण ते सहा महिने काम नाही करत.
गाडी तर गाडी. अरे पण पगार भेटतो ना दहा महिन्याचा.
हा, पण ते सहा महिन्यातच ना काम कर, रोजगार रोजगार आम्ही
अरे हयच गाडी लावया.
हे खाली चल.
खाली एवढे येत
लाव तुका खंय लावू तिथे लाव.
गळ्यात लावला ना गाडी.
हे पहा,
आणि गाड्या दाखव तो व्ह्यू मेन आहे.
काय जरा लय गर्दी आहे रे.
खूपच गर्दी आहे राजापूरच्या गंगेला.
हे आपण इकडनं जाऊया का?
चांगला प्रतिसाद लोकांकडनं भेटतोय.
हे गॅस वर लावू इकडे.
मुंबईवरून येत आहेत काही लोक, गोव्यावरून येत आहेत.
आणि पाहू शकता तुम्ही गर्दी आहे तिथे, भरपूर गाड्या लागल्या आहेत,
परवा तर आम्ही आलो तेव्हा एक ऑस्ट्रेलियावरून आले होते.
ते तिथे ते तिकडे तिकडे त्या टेम्पो बघ,
भरपूर गाड्या लागल्या
एर्टिगाच्या पुढे लावायची गाडी.
तिकडे टेम्पो तिकडे तिकडे लाव ना,
तिथे.
त्या लग्नाच्या पुढे
तिकडच घुसूया आपण.
तिकडे जागा नस.
जागा काय.
अरे हा जागा ती बघ.
हे पहा,
बीप बीप पण घेऊन आले लोक, लांबून लांबून लोक आले.
अरे हय जागा होती उभ्या अँब्युलन्सच्या बाजू.
हा
जसे की आपण गाडीमध्ये जो मा
अरे दाबो हाय दाब.
ऐक.
हय नाही, हे अँब्युलन्सच्या बाजून जागा होती.
अरे पुढे तो काय मळ एकदम खाय वांग्यात लावतोय
जसे की आपण पाहिलं असेल गाडीमध्ये जो माहोल आहे
वांग्यात काय नाही काय उडी मारूच्या की स्टंट मारूचा
इकडे दाब दाब हाय दाब हाय दाब हाय दाब
हयला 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 गुरु हयला
हा
बरोबर दगडी लावून,
आतमध्ये आतमध्ये जागा
हाय दाब ना.
होय होय जागा काय मेले.
अरे अरे मेला
लाव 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 तिला तिला लाव.
अरे
जागा भरपूर.
गाईज आपण
जागा आतमध्ये होती जागा
बरोबर त्यांनी दगडी लावून
पाहू शकता
आणि तिकडे कपडे चेंज करतात दाखव.
ठेवला नाही बघ.
अँब्युलन्सच्या बाजू.
इथे,
चपलेन मार तिकडे, चपलेन मारे बायका तिकडे ना.
आम्ही खाली कर मेला खाली कर.
गाडी थांबवून मार.
जसे की आपण पाहू शकता
अरे नाही पाहूचा.
नाही दगडी लावून ठेवला नाही बरोबरच त्यांनी.
अरे सांगायचं पार्किंगचे पैसे घे.
जसे की आपण गाडीतला जो माहोल बघितला, ते सर्व जे बोलत होते त्यांचं बोलणं
काय फालतू रे या या लोकांचा.
या ते रिक्षाच्या पाठी लाव.
ऐकून तुम्हाला असं वाटलं असेल
ये इकडे दाब गॅस.
हा, रिक्षाच्या पाठी आहे,
अं,
हा, इथे दाब.
रिक्षा पाठी,
कोकणची माणसं साधी भोळी.
रिक्षा पाठी आहे.
इथेच लाव, इथेच लाव, इथेच लाव.
अरे गुरु थंयच लावलो असतो.
गाईज, मी तुम्हाला एक अजून सांगू इच्छितो
थंयच लाव बघ, हे तर उगाच ऐकलंय.
अरे हगरा झाला.
ते जागा होती.
की कोकणची माणसं साधी भोळी हा
रिटर्न मार, रिटर्न मार,
ए ठेव रे बस, ठेव ठेव थांबा.
व्हिडिओ व्हायरल झालाय. त्याच्यामध्ये पांढऱ्याला बघा, त्याचा त्याचा पुरा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे.
रिटर्न मार.
आमच्या डोक्याची आहे जाऊन ठेवायचा.
वरच.